आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने जीवनावश्यक विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे पाऊस. होय मंडळी, गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा बसत आहे. अनेक ठिकाणी पावसाने दडी मारल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे, तर काही जिल्ह्यात अधूनमधून हलक्या सरी कोसळताना दिसल्या आहेत. अशावेळी प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे, अखेर पाऊस कधी उघडणार? कोणत्या तारखेनंतर पावसाचा जोर वाढणार आहे आणि आजच्या दिवसात नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार यंदा मान्सून वेळेवर दाखल झाला असला तरी काही भागांत पावसाने उशिरा सुरुवात केली आहे. काही भागात अधूनमधून सरी तर काही ठिकाणी अजूनही पावसाची प्रतीक्षा सुरू आहे. मात्र आता हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार ठराविक तारखेनंतर म्हणजेच येत्या काही दिवसात पावसाचा जोर वाढणार असून खरीप हंगामाला चांगली चालना मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, ही नक्कीच दिलासादायक बातमी आहे, कारण खरीप पिकांची पेरणी बहुतांशी पावसावर अवलंबून असते. काही शेतकऱ्यांनी धाडस करून आधीच पेरणी केली आहे, परंतु अजूनही अनेक शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे हा पाऊस त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. आजच्या हवामानाचा अंदाज पाहिला तर विदर्भ विभागात नागपूर, अकोला, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात बीड, औरंगाबाद, लातूर आणि नांदेड जिल्ह्यांत विजांच्या कडकडाटासह सरी कोसळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांमध्येही हलक्या सरींचा अंदाज आहे. याचबरोबर कोकण किनारपट्टीवर मात्र जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागांत मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासनाने इशारा दिला आहे की नद्या आणि नाल्यांमध्ये वाढलेल्या पाण्यापासून सावध राहावे आणि सुरक्षित स्थळीच आसरा घ्यावा. मित्रांनो, हवामानात होणारे बदल हे नेहमीच अनिश्चित असतात. कधी मुसळधार पाऊस तर कधी केवळ हलकासा शिडकाव. अशा परिस्थितीत आपण तयार राहणे गरजेचे आहे. परंतु दिलासादायक बाब म्हणजे पुढील काही दिवसांत पावसाची लय हळूहळू वाढत आहे आणि शेतकऱ्यांसाठी हा पाऊस एक नवा दिलासा घेऊन येणार आहे. शेतकरी बांधवांनो, आता आपण शेतीसंबंधी काही महत्त्वाच्या टिप्सही जाणून घेऊया. बियाणांची पेरणी करताना योग्य प्रमाणात खतांचा वापर करावा. जमिनीच्या तपासणीनुसार खतांचे प्रमाण निश्चित करावे. गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा बसल्यामुळे जमिनीतली आर्द्रता कमी झाली आहे. त्यामुळे पहिला पाऊस पडल्यानंतर जमिनीची हलकी नांगरणी करून ओलावा टिकवून ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. यामुळे पुढील पिकांच्या वाढीस मोठा फायदा होईल.
हवामान खात्याच्या माहितीनुसार येत्या तीन ते चार दिवसात पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि कोकण विभागात पावसाचा जोर जास्त असेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी या काळात पिकांची निगा राखणे आवश्यक आहे. तसेच शेतकरी बांधवांना एक सूचना, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये विजांचा कडकडाट होत असल्यास झाडाखाली आसरा घेऊ नका. नदी नाल्यांमध्ये पाणी वाढल्यास त्यात उतरण्याचा प्रयत्न करू नका. पावसामुळे कोणकोणते फायदे होणार आहेत तेही थोडक्यात पाहूया. कोकण विभागात पावसामुळे धरणांचा पाणीसाठा वाढेल, ज्यामुळे पिण्याच्या पाण्याची टंचाई कमी होईल. मराठवाडा आणि विदर्भ भागात पावसामुळे खरीप पिकांना मोठा दिलासा मिळेल. तर पश्चिम महाराष्ट्रात ऊस, सोयाबीन, मका या पिकांना चांगली चालना मिळेल. शेवटी एवढंच सांगतो की पाऊस हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. तो शेतीला जीवनदान देतो, निसर्गाला हिरवाई देतो आणि आपल्या जीवनाला गती देतो. त्यामुळे पावसाचं स्वागत आपण सर्वांनी सकारात्मकतेने करायला हवं.